नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सभोवार बघा, मी रांगडा कांदा क्षेत्रामध्ये उभा आहे आणि साधारण अडीच महिने वयाचा हा कांदा झालेला आहे. हा आणखी पंधरा दिवसांनी याची हार्वेस्टिंग होईल. पण तत्पूर्वी तुम्हाला या प्लॉटची मी परिस्थिती समजावून सांगतो आणि त्याच्यावर आपल्याला फुगवणीसाठी, ॲव्हरेज वाढवण्यासाठी काय करता येईल याबद्दल देखील मी चर्चा करणार आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज माझ्या प्लॉटची परिस्थिती तुम्ही बघा की फुगवण बऱ्यापैकी झालेली आहे, मानही चांगली अजून टणक आहे आणि पात हिरवीगार आहे. आणि त्याचबरोबर जर काही विचार केला तर काही कांदा या पद्धतीचा झालेला आहे, म्हणजे पाच ते दहा टक्के कांद्याची पात देखील पडलेली आहे. आता पाच ते दहा टक्के जी पात पडलेली आहे त्याला फवारणी करून फायदा नाही, पण उरलेला जो ऐंशी ते नव्वद टक्के कांदा जो आहे तो बाजून फुगवण होऊ शकतो जर आपण त्याची गती वाढवली तर. आणि ही गती वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ऐकलेलं असेल की फुगवणीसाठी पोटॅश हा घटक सगळ्यात महत्वाचा असतो आणि मार्केटमध्ये असे बरेचसे प्रॉडक्ट आहेत का ते पातीमधलं जे हरितद्रव्य आहे, अन्न आहे, ते बल्कच्या दिशेने नेण्यासाठी प्रॉडक्ट उपलब्ध आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कोणकोणत्या प्रॉडक्टची फवारणी घेऊ शकतो आणि किती प्रमाणात घेऊ शकतो याबद्दल मी माहिती देतोय. तर मी माझ्या प्लॉटसाठी जे प्रॉडक्ट निवडलेले आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, मी जे प्रॉडक्ट फवारणार आहे ते आहे सिजेंटाचं कल्टर. हे जे कल्टर आहे हे आपल्या पातीतला जो हिरवेगारपणा आहे तो बल्कच्या दिशेनं नेण्यासाठी आपल्याला उत्तम प्रकारचं काम करतो. तर आपण हे जे प्रॉडक्ट आहे ते आपल्या कांद्याच्या वेगवेगळ्या परिस्थितीनुसार पन्नास ते शंभर एम एल प्रति एकर प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला कांदा फुगवणीसाठी पोटॅशची सगळ्यात जास्त गरज असते आणि आता ह्या शेवटच्या परिस्थितीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचे दाणेदार खत देऊ शकत नाही, दिले तर त्याचा फायदा होणार नाही. त्यासाठी आपल्याला वॉटर सोल्युबल असं आपल्याला कॉम्बिनेशन घेणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्ड झिरो नऊशे चाळीस हे त्याच्यामध्ये घटक आहे, नत्र अजिबात नाही. नऊ टक्के फॉस्फरस आहे आणि शेहेचाळीस टक्के पोटॅश आहे आणि हे पाण्यात विरघळणारं असल्यामुळे तीन ते चार दिवसामध्ये आपल्या कांद्यावर फवारणी केल्यानंतर याचं कार्य सुरू होईल आणि आपला जो कांद्याचा बल्क आहे ते फुगवणीला मदत होईल. कल्टर हे पातीतलं अन्न बल्कच्या दिशेने नेईल, तर हे जे झिरो नऊशे चाळीस आहे ते आपल्या कांद्याचा बल्क फुगवण्यासाठी मदत करेल. आणि हे जे न्यूट्री कॉम्प्लेक्स आहे ते तुम्हाला प्रति एकर एक किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये कल्टर बरोबर फवारणं गरजेचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारची फवारणी घेतली तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या कांदा प्लॉट मधून जास्तीत जास्त वजनदार कांदे, कलरफुल कांदे यामधून तयार व्हायला मदत होईल आणि मार्केटला भाव देखील बरे आहेत.
जर आपण या परिस्थितीमध्ये या प्रॉडक्टचा वापर करून फायदा घेतला तर शंभर टक्के तुमची आर्थिक परिस्थितीमध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्ही फवारणी करा आणि आपलं उत्पन्न वाढवा. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की आज मी तुम्हाला जे कॉम्बिनेशन सांगितलं ते नक्की तुम्ही वापरून बघाल, वापरल्यानंतर समाधानीही व्हाल. तर तुम्हाला काय करायचं आहे की जास्तीत जास्त माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकऱ्यांना शेअर करायचा आहे जेणेकरून त्यांना फायदा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.